नमस्कार, या व्हिडिओमध्ये आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज कसा करायचा आणि ते कुठे जमा करायचा हे आपण पाहणार आहोत. ऑफलाईन अर्ज पाहणार आहोत कसा करायचा. बघा, हे ऑफलाईन अर्जासाठी तुम्हाला हा फॉर्म मिळेल. या फॉर्मवर अगोदर इथे बघा महिलेचं संपूर्ण ह्या ओळीमध्ये महिलेचं संपूर्ण नाव लिहायचं आहे. इथे खालच्या ओळीमध्ये महिलेचे लग्नापूर्वीचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर इथे महिलेचे लग्नानंतरचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर इथे जन्मदिनांक लिहायचे आहे. पहिल्या रकममध्ये इथे दिनांक, इथे महिना आणि इथे वर्ष लिहायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता लिहायचा आहे इथे. त्यानंतर खाली आले तर जन्मठिकाण, यामध्ये जन्मठिकाण अगोदर जिल्हा लिहायचा आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये जन्म झाला. त्यानंतर शहर किंवा गाव लिहायचं इथे. त्यानंतर ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा नगरपालिका हे या लाईनमध्ये लिहायचे आहे. त्यानंतर तुमचा जो काही पिनकोड असेल तो इथे लिहायचा आहे. त्यानंतर इथे मोबाईल क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर खाली इथे आधार क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर खाली काय दिलेले आहे, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? घेत असाल तर इथं होय करायचं आहे आणि किती घेत आहात ते इथं रक्कम लिहायची आहे. नसेल घेत तर इथे नाहीला टिक करायचं आहे. असे घेत असाल तर होयला असे टिक करायचं आहे. त्यानंतर वैवाहिक स्थिती लिहायची आहे. तुम्ही विवाहित आहात, घटस्फोटित आहात, विधवा आहात, परित्यक्त आहात किंवा निराधार आहात ते इथे लिहायचे आहे. ते म्हणजे असं टिक करायचे आहे आणि जिथे असं जिथं तुम्ही टिक कराल तिथे ते इथे लिहायचे आहे. त्यानंतर खाली अर्जदाराचे बँक डिटेल आहे. तिथे बँक डिटेलमध्ये तुम्हाला बघा इथे बँकेचे संपूर्ण नाव लिहायचे आहे रकान्यामध्ये. त्यानंतर खाली म्हणजे वरील बँकेचं नाव लिहायचं आहे, कोणती बँक आहे तुमची, तर खाली खातेदाराचं नाव लिहायचं आहे या लाईनमध्ये. त्यानंतर इथे बँक अकाउंट नंबर लिहायचा आहे इथे खाते क्रमांक. त्यानंतर इथे IFSC code लिहायचा आहे त्या बँकेचा. त्यानंतर खाली काय दिलेलं आहे, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे का? इथे होय नाही तर होय करा, कारण नसेल तर ते जोडून घ्या, कारण आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला असणे खूप आवश्यक आहे. त्यानंतर खाली आता हा अर्ज तुम्ही कोणाकडे जमा करणार आहात ते इथे दिलेले आहे. खाली तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे जमा करू शकता, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र किंवा सामान्य महिला. म्हणजे तुम्ही इथे म्हणजे इथे तुम्ही कोण आहात हे विचारलेलं आहे. तर सगळे सामान्य महिला आहेत, त्यामुळे सामान्य महिलाला असं टिक करा. सामान्य महिला ह्या क्रमांकासमोर तुम्ही टिक करा. तसेच खालील कागदपत्रे, आता सर्वात महत्त्वाचं हा आहे की खालील तुमच्याकडे हा फॉर्मसोबत खालील कागदपत्रांच्या झेरॉक्स अपलोड करायच्या आहेत. म्हणजे ऑनलाईन भरत असाल तर तिथं ते अपलोड करावं लागते आणि जर तुम्ही ऑफलाईन करत असाल तर ह्या झेरॉक्स, ह्या सर्व डॉक्युमेंटच्या झेरॉक्स काढून याची एक एक प्रत ह्या फॉर्मसोबत जोडून द्यायची आहे. त्यामध्ये बघा, आधार कार्डची झेरॉक्स, त्यानंतर अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्राची झेरॉक्स, त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र किती 2.5 लाखापेक्षा कमी पाहिजे, 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न प्रमाणपत्र, त्याची ज्या म्हणजे जे उत्पन्न प्रमाणपत्र मिळेल ते इथं तुम्ही अटॅच करून द्यायचे. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र खाली दिलेले आहे ते. त्यानंतर बँक पासबुकचा फोटो, पहिल्या पेजचा फोटो ज्यावर तुमचा बँक पासबुकचा detail, account number, IFSC code आणि तुमचं नाव आणि फोटो त्याच्यावर दिसला पाहिजे. त्यानंतर अर्जदाराचे फोटो. त्यानंतर खाली काय सांगितले, अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करावा. ओके. त्यानंतर खाली हे बघा हमीपत्र दिलेलं आहे, इथं विचारलेलं आहे हमीपत्र, हे बघा हे हमीपत्र, ते इथं खाली हमीपत्र दिलेलं आहे अर्जदाराचे. हमीपत्रामध्ये काय आहे, मी घोषित करते करतो अशी करते, मी घोषित करते अशी, जर ते जर तुमच्याकडं म्हणजे तुम्ही ह्या कंडिशनमध्ये बसत असाल तर तिथे हे अशी टिक करायचे. बघा, माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक नाही, यस नाही, जर नसेल तरच तुम्ही ह्या पात्र योजनेसाठी पात्र आहात, म्हणून ह्या बॉक्सात असे राईटचं टिक करायचं आहे. खाली काय, माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, टिक करायचे आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य इतर कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी वगैरे कुठलेही कर्मचारी नाहीत तर असं राईट टिक करायचं त्या बॉक्समध्ये. त्यानंतर मी शासनाच्या इतर विभागात राबवण्यात येणाऱ्या 1,500पेक्षा जास्त रकमेच्या आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही, टिक करायचं आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबात सदस्य विद्यमान आमदार, खासदार, आमदार नाही, टिक करायचं आहे बरोबर. त्यानंतर खाली असं सर्व बॉक्स तुम्ही टिक करायचे आहेत. बघा, माझ्या कुटुंबातील सदस्यांनी संयुक्तपणे 5 एकरपेक्षा शेतजमीन नाही, टिक करायचे आहे. आता शेतजमीन 5 एकरपेक्षा जास्त जरी असली तरी शेतजमिनीची अट काढून टाकलेली आहे, त्यामुळे तुमच्याकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन जरी असेल तरी तुम्ही याला टिक करायचे आहे, कारण ती शेतजमिनीची जी पूर्वीची अट होती ती आता काढून टाकलेली. त्यानंतर माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाही. हां, जर एखाद्या कुटुंबात चारचाकी वाहन असेल तर ते या योजनेसाठी अपात्र आहे, मात्र ट्रॅक्टर असेल तर काही प्रॉब्लेम नाही. अशा प्रकारे हे हमीपत्रावर सर्व टिक करायचं आहे आणि हे सर्व इथे तुमच्या अर्जदाराची इथे सही करायची आहे इथे. त्यानंतर बाकी सर्व बस एवढं करायचं आहे आणि हा अर्ज तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे जमा करायचा आहे जर तुम्ही ऑफलाईन अर्ज भरत असाल तर. आणि ऑनलाईन भरत असाल तर हे सर्व काही करायची गरज नाही. ऑनलाईन तुम्ही सेतू केंद्रावर जाऊन भरू शकता. तसेच ऑनलाईन अर्ज कसा भरायचा त्यासाठी आता आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच सरकारच्या नवीन नवीन योजनासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.